नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दौंड तालुक्यातील देऊळगाव राज येथे आणि आपल्या सोबत आहेत योगेश अवचर सर. तर आज आपण पाहू शकता की आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत. प्राची अग्रोच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी यंदाच हा ऊसाचा प्लॉट लागण केलेला आहे. दरवर्षी हे लागण करतात, पण यंदा त्यांना काय फरक जाणवत आहे तेच आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपण सांगा की आपल्याला कशा प्रकारे यंदा वाटतं की ऊस लागवड दरवर्षी तुम्ही करताच, पण यंदा काय वाटतंय प्राची अग्रोच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही यंदा ऊस लागवड केलेली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्ते. प्राची अग्रोच्या ज्या शेड्यूल प्रमाणे आम्ही जे लागण केली, आपलं टिपर लागण, त्याप्रमाणे ऊसाला खूप सुंदर ऊस असा आहे आणि त्यांच्या शेड्यूल प्रमाणे केल्यामुळं इतका ऊस सुंदर आलाय. 3 महिन्याचा ऊस आहे बघा तुम्ही, छातीला लागतोय माझ्या.
3 महिन्याचा ऊस रिझल्ट पाहू शकता आपण. 3 महिन्याचा ऊस आपण पाहू शकता आपल्या छातीपर्यंत आलेला आहे. पर्यंत माझी हाईट बघा जवळपास 5.5 फूट आहे. हा 3 महिन्याचा ऊस आहे, 5.5 फुटापेक्षा जास्त आलेला आहे. आणि आपण फुटवा देखील पाहू शकता खाली एका वेटडापासून जवळजवळ 15 ते 16 फुटवे या ठिकाणी बाहेर निघलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे आता मार्गदर्शनाखाली प्राची अग्रोचे आपण केलेलं आहे सगळं नियोजन?
समाधानी आहो मी, समाधानी आहे. आता पुढच्या वर्षी मी 13 एकराचं नियोजन करणार आहे या प्लॉट बघितल्यापासून, केल्यापासून.
या प्लॉटला आपण मार्गदर्शनाखाली काय काय तुम्ही वापरलं, खत वगैरे कसं काय?
प्राची अग्रोचं शेड्यूल प्रमाणे वापरल्या तर ते सांगता नाही येणार मला, पण ते शेड्यूल बघूनच करावं लागते.
हा हा शेड्यूल आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवूच, शेड्यूल कशाप्रमाणे आहे आपलं.
हा,
अवचर साहेब, आता तुम्ही सर्व काही प्राची अग्रोच्या तंत्रज्ञान केलेलं आहे, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की आपण कशा प्रकारे नियोजन करायचं, काय करायचं?
त्यांच्या शेड्यूल प्रमाणे ह्या ऊसाला 2 ड्रेंचिंग, 3 फवारण्या झालेल्या आहेत. त्यांच्या शेड्यूलमध्ये 5 फवारण्या आणि 5 ड्रेंचिंग आहेत. वेळच्या वेळेला जर केला ना तर ऊस थांबतच नाही, अशी वाढ सणासणा होत होत चालती. आणि जी नवीन कोणाला जर करायचे असेल प्राची अग्रोच्या संपर्कात येऊन त्यांच्या शेड्यूल प्रमाणे करू शकता.
धन्यवाद साहेब, तुमचे मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांनाही जाईल आणि इतर शेतकऱ्यांचाही फायदा होईल, कारण की शेतकऱ्याच्या रानामध्ये सोनच पिकलं पाहिजे असं आपल्याला मानण्याची गरज आहे. कारण की शेतकऱ्याला सुखाचं दिन आणण्यासाठी प्राची अग्रोशी तुम्ही संपर्क करायचा, इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगा. धन्यवाद.